हेच घेऊन चालू का?
त्याच्या दिवशी पडला ऊन, वसंतरावचं नाव घेते पाटलांची सून.
कृपाश्री गणरायाची, माया मजवर आईची वाट आहे माझ्या नाना नानीच्या लग्नाची.
केकात केक, चॉकलेटचा केक.
केक कुठे? अरे बघ.
गाईज, एवढं तडकत्या उन्हात भटकायला लागते. एवढं सामान घेऊन पण अजून सामान बाकीच आहे. आज हल्दी आउटफिट गाईज.
कोणी आणला?
Hello guys, welcome back to my channel. So आज आहे डे थ्री हळद. सो डे वन अक्षदा रंगवणे आणि डे टू मेहंदी तर झालेलाच आहे. आज आहे डे थ्री.
सो हे सर्व फंक्शन घरातल्या घरातच क्लोज रिलेटिव्ह सोबतच करत आहोत आणि ट्वेंटी फिफ्थ ॲनिव्हर्सरी फंक्शन त्याला सर्वांना आमंत्रण दिलेलं आहे.
जस्ट असं मज्जा म्हणून, मेमरीज म्हणून, मेमरीज रिक्रिएट करायचे म्हणून आम्ही हे सर्व फंक्शन्स करत आहोत. तर बघूया आजचा डे थ्री हळदीचा ब्लॉग कसा होतो. येल्लो कलरचा थीम ठेवला आहे. सो काही ऑलरेडी डिसायडेड नव्हतं, सगळं आम्ही टायमावर ठरवलं आहे की चला अक्षदा रंगवण्याचा कार्यक्रम करून टाकूया, की मेहंदीचा पण करून टाकूया आणि आता हळदी. सो असं नाही नाही करता करता आमचे फंक्शन्स होत आहेत आणि आम्ही एन्जॉयसुद्धा करतोय. तर हा तुम्ही ब्लॉग लास्टपर्यंत नक्की बघा की आजचा डे थ्री हळदीचा ब्लॉग कसा होतो आणि आवडला तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भाविका हळदीसाठी आंब्याची पानं तोडते, बघू शकता, घरगुती पानं. ए भाई, ही काच का नाही खोलत आहे?
दूरे नवरीचे वाटा वाटा गोपा.
गार वाटते, मावशी आली साडी घालून. ब्लॉगचं नाव ठेवेल, आज आली मावशी साडी घालून. बघ ना, येल्लो साडी.
गाईज, मला माहित नाही तुम्हाला लोकांना माहित असेल का नाही, हा असा स्प्रे सुद्धा भेटतो, dare drop orange sour spray. यो खायचा असतो. ब्राईड टू बीचं ट्रायल चालू आहे गाईज.
एकच आता लावून
ऑलरेडी ब्राईट आहे, तर second time bride to be.
विधा तो खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे.
ए दाखव दाखव काय केलं तर दाखव. गाईज, भाविका हळदीवर फेअर अँड लवली खाली नावाचे इनिशियल लिहिते, बघू शकता.
आता मोती टाकते. अरे बापरे. क्रिएटिव्हिटी, भारताची क्रिएटिव्हिटी.
अल्बम काढलेला जुन्या आठवणी बघायला आणि ह्यात बघा मला काय भेटलंय.
नानी आणि मामा ह- हवेत उडतायत.
नाना आणि नानी हवेत उडतायत. नानी गोळा खाते, गोळा पोच तर बघा. यू बघायला भेटलं गाईज, एडिटिंग बघा.
इकडे फोटो मध्ये नाना आणि नानी आहे, पण नानी इकडे सुद्धा आहे आणि इकडे फोटो मध्ये वापस नाना आणि नानी आणि नानाच फोटो काढते. वाव.
गुड्डी जुन्या फोटोमध्ये स्वतःचा फोटो शोधते पण ती नाहीये. गुड्डी तू नाहीयेस त्यात.
आता मम्मी पापडा घालतीये. म्हणजे लग्न जोरात चालू आहे, नाही नाही करता करता. बघू शकता ते पापडा मावशीने बनवलेत, टेस्ट एक नंबर आहे. तुझं नाव बघू दे जरा, तो काढ ना. वाव, मोनिका आणि विकास.
भाची आणि पोर नानीचा मेकअप करत आहेत.
गुड्डीला पण डीएम फॉर ऑर्डर्स. ती अं, सगळं देते ते फ्रेम वगैरे बनवून. आणि भाविका तर ऑलराऊंडर आहे गाईस, मी फक्त मेकअप नाही हेअर.
येस, नवरी बघू शकता. आत्तामुळे पडलेच तुम्ही.
नवरी बघू शकता.
एक काम वाढून द्यायला राहिले इथं. बाबा मेकअप करेल का आता स्वतःचा?
नाही.
मग काय करते तू? लाजते बघ ना कशी ब्लॉग मध्ये.
बघ ना बाबा, त्याला आमचं तरी करून दे.
<laughs> काय होतं? सो गाईज, आता हळदीला जायला आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत. येल्लो थीम आहे आणि आपल्या बायकांसाठी साड्या घेतलेल्या आहेत ज्या घातल्या सर्वांनी. मम्मीचा लुक काय, सुजलचा लुक बघू शकता. ॲज युजल इंट्रोवर्ट सुजल आणि त्याची कुत्री. सुजल आणि त्याची कुत्री, बस ही हाच त्याचा संसार. आणि कबड्डी. धावणारी कुठे गेली? ओय धावला का?
मग आता काय
शॉर्टकट आहे, शॉर्टकट हळदी आहे का?
आहे ना हे लागला तो काय?
पंचवीस वर्षात एक्सपिरियन्स.
कवरी भारी आहे.
गुड्डी सगळ्यांना घे, गुड्डी सगळ्यांना घे, अर्धवट येऊ नको. ऑनली मेन कॅरेक्टर करूया दुसरं घेऊन ये.
जा पाठीमागं, जा दर्शू. आपला मुसलधार जा.
ए कोण चालले बाय? मावशी जावाय.
नवरा करच्या करायला बाहेर. हा, नवरा करच्या बाहेर.
सो या नवराकडच्या करवल्या आणि या नवरीकडच्या करवल्या.
ओके.
बघू, मी दाखवतो ते, मी दाखवतो तुम्हाला. ए, तुम्ही काय गर्ल्स गर्ल्स नवरीवाली टीम आहे का?
नाही घे.
इथं काय आहे तिकडे त्या तिथं आहे.
दादा स्ट्रेट काढ ना चांगली. ए आपणच नाही, चला जाऊ दे. आरतीवाली कुठे आहे? पाणी बिणी नाही, डायरेक्ट पहिला पैसे मग आर- पाणी.
पैसे टाकायला लागणार आहेत.
दोनशे
सगळ्यावर पैसे टाका.
दोनशेची नोट किंवा पाचशेची नोट बस. GPay seven two zero three four eight nine one zero two.
ए, हल्दी नवरा पण आलाय का तिकडे?
दोन
सगळ्यावर टाका.
सगळ्यांच्या ओव्हर बरोबर
टाका. पेढे द्या, पेढे द्या. ए, सगळ्यांना थांबा ना.
पट ठेव ठेव गपचूप.
या.
पेरा आम्ही आणून दिलेली आहे, भरून आम्हाला.
थांब ना.
तिकडे पैसे काढतात.
बरोबर घेतले पहिले.
अरे मावशी, ताई पुढे या, पाचशेची नोट टाका.
पुढे या, ओ, ओ, आता पुढे या, पाचशे भेटणार ना.
Scanner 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 scanner.
पाऊस, लग्नाच्या दिवशी पडला ऊन आणि पाट वसंतरावचं नाव घेते पाटलांची सून.
त्यांची सून नाव घेते, ताऱ्यांची सून नाव घेते.
कृपाश्री गणरायाची, माया मजवर आईची, ममतेपेक्षा माया मजवर वडिलांची, बहीण मी भावाची, लेक मी गायकरांची, सून झाली ताऱ्यांची, ही वाट आहे माझ्या नाना नानीच्या लग्नाची.
नवरे आतमध्ये. काय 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 झालं?
आता परत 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 परत. नाही नाही नाही.
केक केक, चॉकलेटचा केक.
केक कुठे आहे?
नको, अंडीचा उपास आहे, दुसरा काहीतरी घे.
केक व्हेज होता की नॉन व्हेज?
केक नको, केक खाला होता, दुसरा काहीतरी.
केक झाला, चॉकलेट झाला.
सोन्याच्या अंगठी सोनाराने घडविली, प्रकाश रावांच्या नावासाठी मला का आडवी.
तुम्हाला तुमच्या भावाच्या नवरीसाठी आवडविली.
ले, ले, ले,
पुढे पुढे मावशी.
डाळिंबाच्या झाडाखाली थंडगार सावली आणि चंद्रकांत रावांचं नाव घेते, त्यांना जन्म देणारी धन्यती माऊली.
सक्सेसफुली शंभर रुपये घातलेले आहेत. सक्सेसफुली दीडशे रुपये भेटले, दीडशे रुपये, दीडशे रुपये, दीडशे. भावीन दे, भावीन, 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 तू शंभर रुपये सोडणार मला भावीन असं.
थांब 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 थांब
झाडू मारायला लागेल, पसरवायला लागेल तिला.
मांडा मांडा. बघ काय बोलते, यावीच आणले अशी बोलते, यावीच आणले.
आत्या दीदी बोलते घंटन अशी सांग घे ना, घे ना इथं. अशी सांगते घंटन अशी सांगते, यावी चांगले बोलते, अशी बोलते.
मी नाही काय बोलत. बघितली ना
मामा
कधी?
लाख्या बनव बनव बस.
पहिले नवऱ्याची उष्टी हळद त्याला मामीला लावतील ना बाई, प्रोफेशनल हळद आहे प्रॉपर. स्वतःच आहे ना. थांबा इथे बघा. रिया फिल्म्स, गुड्डी फिल्म्स. यो कोणता फोन आहे? कुठे? बाजू. बदला घेतात अशी.
हे काय? अरे काय फोटो काढायचे.
यो चांगला आहे ते.
हे मी पुसते.
थांब ना, थांब ना, फोटो काढू दे ना.
इथं इथं पहिलेच फोटो काढले का पहिलेच सुरू होते. नाच आता.
गोड गोड.
आई ये बेटा, लावा प्रेमाने दोन्ही हाताने.
आईला हळद लाव आईला बाबाला.
पोज नका देऊ, लावा चोला ना.
हे नको बस.
ते फोटो नंतर काढ.
ए घाला घाला घाला.
आवरा तुला कोणी आले? आवरा तुला कोणी बाबू? गेला का आवरा तुला आणायला?
सोन्याची नथ आणले काय?
यो ताराचा ठेवलाय.
ए, फोटो घे, फोटो काढ अजून.
अरे बघ.
तसाच पैसा आमचा, तसाच पैसा आहे काय?
ए, फटाके कोण वाजवतोय?
यासाठी घाल ना.
अरे गायकरांना भाडाच बघा येतो, गायकरांना भाडाच पुरणार परत.
ए करवला जाऊन घरी जा, आता पनीरची भाजी.
थांब आता, परत थांब, परत थांब.
हा, मम्मीच्या लाव.
अरे मा- मागून ये ना बाहेर.
इकडे बघ. ए, इकडे बघ.
फोटो फोटो.
तू इथे लक्ष दे, इथे सगळं आवड-
मला यांचंच खपत नाही.
आवाज वाढवायचा, आवाज वाढवायचा, आवाज.
अजून आवाज वाढव.
डेंजर.
ए भाऊ, एक फोटो, ए भाऊ, एक फोटो.
घे, घे, फोटो घे.
Following the rituals. मामा, घड्याळ घड्याळ काढा एकत्र.
आता गोपाल दादा जटा मारेल काय?
बायको पण आला काय?
कॉंग्रॅच्युलेशन सेलिब्रेशन.
भाऊजी, गलत आहे, आम्ही तुमच्या हस्ती आले, तुम्ही दाबता.
ए मामी, डोळे बंद केलेत.
इकडे भाऊ, इकडे इकडे नाही ना, फोटो येणार नाही, खाली या. एक इकडे.